तर मंडळी नमस्कार. पहा काय निसर्ग आहे यार, एक नंबर निसर्ग. का निसर्गाच्या प्रेमात का पडावं तर कारण हेच असावं, कदाचित कारण हे असावं. ही गोवा आणि कर्नाटक बॉर्डर आहे. चोर्ला घाटामध्ये सध्या आहे मी आणि हा इतका सुंदर निसर्ग इथं काय म्हणावं. हा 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 हा. आणि तुम्ही आता व्हिडिओ तर पाहिलाच असेल, किती सुंदर सुंदर इथं व्ह्यू आहेत. आणि आता आम्ही सध्या इथून खालून आलेलो आहे, तर खाली आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, म्हणजे गावं दिसत नाही झाले. हां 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 काय निसर्ग आहे, काय निसर्ग आहे, काय सनलाईट आहे. तुम्ही कधी आलाय का असं या चोर्ला घाटनं? किती सुंदर निसर्गरम्य वातावरण म्हणजे. सध्या मी चोर्ला घाटामध्ये आहे. काय निसर्ग आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. मला खरंच निसर्गाची आज भुरळ पडली, भुरळ. आणि मी थांबत थांबत येत आहे. मला वेळ झालेला आहे तरी पण मी इथं थोडं तरी थांबावं या उद्देशाने मी थांबत थांबत चाललो आहे. जर आमच्याकडे मोबाईल तर इतका सुंदर नाही आहे, तर म्हणजे कॅपॅसिटीचा, चांगल्या कॅपॅसिटीचा, तरी पण मी काढण्याचा प्र व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक कमेंट करा. आणि तुम्ही या चोर्ला घाटाने कधी आलाय तर कुठले कुठले स्पॉट तुम्हाला इथं पाहायला चांगले आवडतात ते नक्की कळवा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी आज या घाटामध्ये आलो आहे आणि हा घाट गाड्या चढतायत. या इतकं निसर्गरम्य वातावरण इतके दिवस झाले पण कधीच पाहिलं नव्हतं. इतकं सुंदर निसर्गरम्य वातावरण आज इथं आहे. संध्याकाळची वेळ आहे, नवरात्रीचे दिवस चालू आहेत आणि आत्ता नुकताच पाऊस पडून गेलेला आहे. यामध्ये हे पडलेलं धुकं डोंगरामध्ये आणि हा सनलाईट, किती सुंदर नयनरम्य दृश्य आहे इथं, खूपच सुंदर.
निसर्गाची किमया काय असेल ती ही असेल कदाचित, खतरनाकच. पहा किती सुंदर आहे ना. हा चोरला घाट आहे आणि मी चोरल्या घाटामध्ये आहे सध्या. खूप सुंदर असा नयनरम्य दृश्य. तुम्हालाही कसं वाटलं नक्की कळवा. मी या व्हिडिओमध्ये काही जास्त काय बोलणार नाही, कारण हा अनुभवच फार वेगळा आहे. किती सुंदर, म्हणजे शब्दच नाही आहेत, इतकं सुंदर वातावरण आहे इथं. हे धुकं आणि हा घाट किती मोहक, खूपच सुंदर असा घाट हा. माझा आवाज तुम्हाला येत आहे की माहीत नाही आहे, पण एक नंबर.